काय म्हणतोय?
हा आहे ऋषिकेश अरगडे. मागे काही दिवसांपूर्वी एका व्हिडिओमध्ये या चिमुरड्याचा प्रसंग आम्ही आपणास सांगितला होता. ताजुद्दीन महाराजांच्या सानिध्यात वाढत असलेला ऋषिकेश अरगडे आता पोरका झालाय. आता त्याला बाबांची प्रचंड आठवण येते. आम्ही त्याला भेटलो असता त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला दुःख अनावर झालं, तो काही बोलू शकला नाही. काही तोडक्या मोडक्या शब्दामध्ये त्यांनी त्याचं मन व्यक्त केलंय. आम्ही विचारण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याला बोलणं जड जात असल्याने तो फार जास्त बोलू शकला नाही. अरगडे परिवार सध्या अत्यंत दुःखात आहे. महाराजांचा विरह कुणालाही सहन होण्याच्या पलीकडचा आहे. त्यात हा चिमुरडा ऋषिकेश अरगडे, त्याला त्याच्या भावना देखील व्यक्त करता येत नाहीये.
कितीला आहेस तू?
आठवी.
आठवीला आहे. शाळा बंदच आहे 2 वर्ष झाली.
चालू झाली आता.
आता झाली ना,
हा.
आता म्हणजे आत
पण मागची 2 वर्ष बंदच होती
हा.
हा.
नाही का?
हो.
कोविडमुळे बंदच होती ना शाळा.
हो.
तू काय मागचे किती वर्षापासून बाबांच्या सोबत असायचं तू?
7 वर्षापासून.
तुझ्या वयाच्या 7 वर्षापासून का मागच्या 7 वर्षापासून?
नाही, 7 वर्षापासून मागच्या.
मागच्या 7 वर्षापासून बाबांच्या.
म्हणजे ते वयाच्या 5 वर्षापासूनच बाबा सांगतो.
काय काय करायचे बाबा रोज दिवसभर? कसं कसं सोबत राहायचं तुम्ही?
आम्ही सोबतच राहायचो, इथंच राहायचो.
तू इथंच राहायचं बाबांच्या बरोबर?
हो.
काय म्हणायचे बाबा तुला?
काही नाही, फोन नको पाहू, खेळू नको, उन्हात जाऊ नको.
कीर्तनाला जायचं बाबांच्या सोबत?
नाही.
कीर्तनाला
नाही.
असं अधूनमधून कधी
हा.
जवळच्या
कीर्तनाला जायचं,
हो.
आमच्या समजा इथे
जवळजवळ जायचं.
हा.
काय काय गोष्टी आठवतात तुला बाबांच्या? काय सांगायचं बाबा तुला?
तेच.
हां,
तू मोठा होय, हे पकवाय ड्रायव्हर होय म्हणे गाडीचा, महाराज बन.
महाराज हो म्हणायचे.
हो.
शिकवायचे तुला बाबा तू गायन वगैरे शिकवायचे?
हो.
गात होता तू बाबांच्या सोबत गायचं का कधी?
नाही, एकदा इथं हे झालं, हे झालं.
इथे गायला होता?
हा.
काय गायला होता?
बाबाशिवाय फक्त करमतच नव्हतं त्याला, बाबासोबत राहायचं नेहमी. बाबा आले की बाबा सोबत राहायचं.
तवाच कळत तुमच्या चेहऱ्यावर.
मी सेवा गावात काही सामान आणायचं असलं तर गावात जात होतो.
अच्छा, आणखी
की
अभ्यासाविषयी काही बोलायचे का बाबा तुम्ही?
बोल.
काय म्हणायचे?
अभ्यास करायचा आहे, फोन नक्की खेळायचो उद्या.
की नुसता फोन घेऊन बसवलं. आणि इथे कुठं असायचे बाबा?
रूममध्ये.
इथं या मागच्या रूम मध्ये.
हो. हो.
त्या दिवशी सोबत होते का बाबा?
नाही, त्या दिवशी नव्हतं, त्या दिवशी राजू भाऊ ते होते. आम्ही नव्हतो.
बाबांची आठवण येते का रे?
हो.
काय काय आठवते बाबा? कशी आठवते? काय म्हणायचे बाबा?
खूप.